नमस्कार, मी पौर्णिमा आणि आपण पाहत आहात News Shahi News. आज आपल्या सोबत आहेत कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातील अधिकृत उमेदवार सौ ऋतुजा ravish_patil. त्यांच्याशी बोलून त्यांचं विकासाचं विजन आणि त्यांचा पुढचा दृष्टिकोन काय असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार. प्रथम आपला थोडक्यात परिचय करून द्या.
माझं नाव सौभाग्यवती ऋतुजा ravish_patil कौलोकर. आणि तसं बघायला गेलं तर कौलोकर घराण्याबद्दल आता सगळ्यांना माहीतच आहे, आमच्या कसबा तारळे मतदारसंघात असेल किंवा राधानगरी तालुक्यात असेल. बट आजे सासरे दादासाहेब पाटील कौलोकर असतील, बाळासाहेब पाटील कौलोकर असतील, ह्या दोघांपासून राजकारणाची सुरुवात झालेली आहे. आज कारखान्याचं जे काय विजन होतं, आज बावन्न गावांसाठी कारखाना स्थापित करणं किंवा ते पेपरवर्क करून घेणं किंवा धडपड ती जी आहे ती आजोबांनी दोन्ही केलेली आहे. आणि तिथनं भोगावती साखर कारखाना हे स्थापित झालेला आहे. आणि बावन्न गावांसाठी खूप म्हणता येईल की एकदम योग्य पद्धतीने ऊस तोडप्यांपासनं किंवा ऊस गाळण्यापर्यंत साखर तयार होण्यापासनं एक सोयीचं काम केलेलं आहे. आणि राजकारण समाजकार्याचं हे मिक्सचर मी मानल. तेच सासरे उदय साहेबांनी देखील पंचायत समितीला सभापती होते तेव्हा त्यांनी खूप जनसंपर्क ठेवलेला आणि पंचायत समितीच्या थ्रू जे काय योजना असायचे किंवा जे काय कामं असायचे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने पार पाडले. ह्याचं मला जास्त माहिती मिळाली जेव्हा मी आज भागात फिरत होते किंवा त्यांच्या ज्येष्ठ मित्रांना मी भेटत होते तेव्हा त्यांच्या तोंडून ऐकलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं त्यांनी देखील त्यांच्या कार्यकालीत खूप चांगलं काम केलेलं आहे. आज व्हाईस चेअरमॅन राहिलेले आहेत ते भोगावती साखर कारखान्यांची. तसंच पती ravish_patil कौलोकर त्यांनी दोन हजार सतराला पंचायत समितीमधून पदार्पण केलेलं आहे राजकारणात. ते उपसभापती राहिलेले आहेत. आणि त्यावेळेस जे रोजगार हमीतली योजना असेल, घरकुल योजना असेल, गोटा प्रकल्प असेल किंवा बऱ्याचशा योजना म्हणता येतील, शिलाई मशीन असे भरपूर पिकोफॉल मशीन, छोट्या छोट्या गोष्टी असतात. पण ज्या योजना आहेत, ज्या जनसामान्यांच्या योजना आहेत, जे माणसांच्या हक्काच्या योजना आहेत, ते पोचवायचं काम हे रवीश पाटलांनी केलेलं आहे. आणि पाच वर्षाचा टर्म असतंय. गेले चार वर्ष तुम्हाला देखील माहिती आहे कुठले इलेक्शन झालेले नाही आहेत किंवा कुठलं पद असं काय नव्हतं, बट संपर्क तुटला गेला नाही. उलट म्हणता येईल त्या चार वर्षात संपर्क आणि वाढलेला आहे, माणसं खूप जोडली गेलेली आहेत. आणि जसं आधी पण मी म्हणलं की ह्या गोष्टी ठीक आहे, मला बायको म्हणून माहीत होतं किंवा मी त्यांना साथ देते म्हणून माहीत होतं, पण जेव्हा मी आज भागात फिरते आणि जेव्हा माणसांकडनं ते कौतुक ऐकायला मिळतंय किंवा ज्या काही गोष्टी थोड्याफार साहेबांनी मला सांगितलेल्या नव्हते, पण ते जेव्हा माणसांकडनं माझ्या कानावर येते तेव्हा मला स्वतःला देखील खूप बरं वाटतंय. मला खूप माझ्या पतीचा अभिमान वाटतोय की त्यांनी त्यांच्या नऊ वर्षाच्या ह्या कार्य खूप छान राबवलेलं आहे. सगळे योजना, माणसं जोडणं किंवा त्यांच्या सुखादुखात सामील होणं, हे बऱ्याचशा गोष्टी आहेत.
आणि नक्कीच ते कार्य आता पुढं त्यांची पत्नी म्हणून किंवा ह्या घरची सून म्हणून नक्की पुढं मी व्यवस्थित हे चालवणार आहे.
अ, जसं तुम्ही सांगितलं, तुमचे पती आणि सासरे राजकारणात होते, समाजकारण करत होते, पण तुम्ही राजकारणात येतानाचा तुमच्या मनातला सर्वात मोठा प्रश्न असेल किंवा मनातला मोठा विचार कोणता होता?
म्हणजे मी राजकारणात तसं बघायला गेलं तर इनडिरेक्टली मी सक्रिय होते. आज साहेबांचे, रवी साहेबांचे जे कार्यक्रम असतील, दोन हजार सतरापासनं मी देखील त्यांच्या सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग घेत होते. त्यांचं ऑफिस वर्क असेल किंवा महिलांचे कुठले कार्यक्रम असतील, आज कोविड काळ असेल, महापूर असेल, प्रत्येक गोष्टीत मी साथ दिलेली आहे. त्यामुळे इनडिरेक्टली सक्रिय होते, पण कधी असं फ्रंट फेजला एवढं मी येईल हे माझ्या स्वतः डोक्यात कधी नव्हतं. बट नक्कीच जेव्हा आता मला एक चान्स मिळालेला आहे किंवा आमचं कसबा तारळे मतदारसंघ हे महिलांसाठी आरक्षित झालेलं आहे, शंभर टक्के जे घरचा वारसा आहे किंवा जे माहेरून काही गोष्टी मी शिकून आली आहे किंवा माझा जो व्यावसायिक अभ्यास आहे त्याचा सगळ्याचा वापर करून ह्या भागासाठी कसं एक विकसित कसबा तारळे मतदारसंघ करता येईल ह्याचं माझं योगदान राहणार आहे. आणि असं काय खूप नवीन असं काय वाटलं नाही, because as it is आपली फॅमिली जेव्हा राजकारणी असते तेव्हा गोष्टी खूप लगेच बदलत असतात, त्या गोष्टींना अडॅप्ट व्हायला लागतंय. त्यामुळे it is not that की तुम्हाला खूप टाइम मिळत असतो त्या गोष्टींना अडॅप्ट व्हायला, ते तुमच्यावर असतंय की तुम्ही कसं त्याला अडॅप्ट करणार. आणि नक्कीच मला खुशी आहे जर माझ्या थ्रू काही चांगली कार्य होत असतील, मला जनसामान्यांसाठी कामं करायला मिळत असेल किंवा आज रवी साहेबांच्या कार्याला हातभार लावायला एक ताकद मी देऊ शकत असेल, शंभर टक्के चांगल्या पद्धतीने मी पार पाडणार आहे.
एका जिल्हा परिषदचे एक उमेदवार म्हणून कसबा तारळे मतदारसंघ तुमच्यासाठी काय अर्थ ठेवतो? जबाबदारी, संधी की आव्हान?
एक जबाबदारी आपण म्हणू शकतोय, कारण जोपर्यंत आपण जबाबदारी म्हणत नाही तोपर्यंत आपण मनापासून तिथं काम करू शकत नाही. नक्कीच संधी ठीक आहे, म्हणजे संधी आलेली आहे, बट ह्याला मी जबाबदारी म्हणूनच बघल. कारण हे बघा, शेवटी आपण पण जेव्हा एक घर चालवतोय आपण त्या गोष्टी जबाबदारी म्हणूनच बघतोय आणि म्हणूनच एक चांगल्या पद्धतीने चालवत असतोय. आज ह्यातनं निवडून आल्यावर चोवीस गावांच्या प्रत्येक मतदाराची जबाबदारी माझी असणार आहे. प्रत्येक जण माझ्याकडे एक आशेच्या किरणाने बघत असणार आहे. मग ते लहान मुलापासनं ज्येष्ठांपर्यंत असेल, सगळी आपल्या सदस्याकडं किंवा आपल्या होणाऱ्या म्हणजे आता उमेदवार आपण म्हणता येईल, एक वेगळ्या आशेने बघत असतात आणि ती जबाबदारी म्हणून मी पार पाडणार आहे आणि एक आपुलकीने पार पाडणार आहे. ओढून ताणूनची जबाबदारी नाही आहे ही, ही शंभर टक्के एका कुटुंबाची जबाबदारी आणि एक मोठ्या कुटुंबाची जबाबदारी आहे. आणि कौलोकर ह्या गोष्टीत ऑलरेडी पहिल्यापासनं सक्रिय राहिलेले आहेत, कारण त्यांच्यासाठी जनसामान्यात वावरणं हे काही नवीन गोष्ट नाही आहे. आज सगळी तळागाळापर्यंत वावरलेली आहेत, त्यामुळे नक्कीच ही चांगल्या पद्धतीने जबाबदारी मी पार पाडणार आहे.
एक महिला उमेदवार म्हणून हे नेतृत्व तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातून पुढे न्याल का?
हो, नक्कीच. कारण हे बघा, शेवटी पुरुष आणि महिला थोडाफार का होईना फरक असतोय. कारण पुरुषांची थिंकिंग टेंडन्सी थोडी वेगळी असते, ठीक आहे, त्यांना माहीत असते रूट लेवल वगैरे, बट महिला काम करताना प्रॅक्टिकली प्लस इमोशनली दोन्ही काम करत असते. आज मॅनेजमेंट स्किल थोडे जास्त असतात, कारण घर सांभाळून, आज जबाबदाऱ्या सांभाळून, आज मुलगी, सून, पत्नी, आई अशा सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळताना बऱ्याचशा गोष्टी बदलत राहतात. तर नक्कीच एक वेगळ्या पद्धतीने महिला उमेदवार जेव्हा असते तेव्हा मेन टार्गेट तुम्ही महिला किंवा लहान मुलं इझिली पोचू शकताय आणि महिलांना कन्व्हिनियंट असतंय तुमच्यापर्यंत इझी इझिली पोचायला, कारण जेव्हा पुरुष उमेदवार असतोय तेव्हा पोचणं हे अवघड असतंय.
एक महिला उमेदवार म्हणून नेतृत्व करताना तुम्ही कोणते वेगळे दृष्टिकोन घेऊन पुढे येता?
थोडेफार माणसांची बघायची एक मेंटॅलिटी आपल्या ग्रामीण भागात थोडी वेगळी असते, बट ठीक आहे, आता अडॅप्ट झालेले आहेत. पण महिलांनी पुरुष उमेदवारमध्ये थोडाफार का होईना फरक असतोय, कारण पुरुषांपर्यंत हे पुरुषच पोचू शकतात, महिला खूप डिरेक्टली पोचू शकत नाहीत. बट नक्कीच जेव्हा महिला उमेदवार असते तेव्हा आपल्या भागातल्या महिलांना एक आधार असतोय, एक आशेचं किरण असतंय तुमच्याकडे बघण्याचा. किंवा आज मी फिरत असताना मला बऱ्याच महिला म्हणतात की नाही वहिनी, महिला उमेदवार आहे, आम्ही खुश आहे, कारण आज काय जरी प्रॉब्लेम असला आम्ही तुमच्यापर्यंत डिरेक्टली येऊ शकतो. हे जर पुरुष उमेदवार असता तर आम्हाला जायची अडचण झाली असती, आम्हाला ह्यातल्या गोष्टी कळल्या नसत्या. कारण मी मिटिंगा जेव्हा घेत होते तेव्हा ते खूप खुश होते की आज ह्या गोष्टींमुळे आम्हाला माहिती मिळतेय. आणि पुरुषांचं कसं आहे, डिरेक्टली ग्राउंड लेवल काम असतंय. आपण महिला आज घर सांभाळलेलं असतंय, आज मुलगी असेल, सून असेल, पत्नी, आई, हे भरपूर रोल निभावलेले असतात. त्यातनं देखील एक जबाबदारीने म्हणा किंवा एक मॅनेजमेंट घराची करता करता आपण कशा गोष्टी करू शकतो त्याचं एक चांगल्या पद्धतीने उदाहरण असतंय. त्यामुळं नक्कीच हा फरक जेव्हा महिला उमेदवार भागाला मिळते तेव्हा फक्त मेंटली नाही तर इमोशनली विचार करणारी पण असते, आणि दोन्ही गोष्टी जेव्हा कंबाईन होतात तेव्हा काम एक चांगल्या पद्धतीने चालू शकतंय आणि नक्कीच ह्यात बदल बघायला मिळू शकतोय. असं आहे.
पण काही वेळा असं सुद्धा होतं, महिला ही फक्त नावाला उमेदवार असते, पण तिच्या पाठीमागे तिचा पती असेल किंवा तिचे घरचे कारभार सांभाळत असतात.
बरोबर. बरोबर.
मग हे तुम्ही कसं बदलाल?
बरोबर. हे जे कन्सेप्ट होती, मला असं वाटतंय की ही जुनी कन्सेप्ट होती की महिला पाठीमागं, म्हणजे उमेदवार जरी असलं निवडून राहिलं की मागं असतात आणि पुरुष पुढं असतात. नक्कीच मी किंवा रवी साहेबांनी हे ऑलरेडी सिद्ध केलेलं आहे की जिथं माझं काम आहे ते मीच करणार आहे आणि जिथं त्यांचं काम आहे ते तेच करणार आहे. आणि आत्ताचा अनुभव नाही आहे, पण बऱ्याच जणांना माहीत आहे, माझ्या वडिलांची फूड फॅक्टरी मी सांभाळलेली आहे, मी त्याचं मॅनेजमेंट बघितलेलं आहे. त्यामुळं एम बी ए शिकून आज फॅक्टरी बघणं किंवा इथं येऊन साहेबांबरोबर त्यांच्या राजकारणातल्या ज्या आतल्या कार्यक्रमांच्या गोष्टी असेल, कामाच्या गोष्टी असेल, हे बघणं, ह्याचा अनुभव आहे. आणि त्यामुळं ॲटलिस्ट आत्ताच्या महिलांकडनं आपण ही अपेक्षा करू शकत नाही की पुरुष पुढे येतील. पुरुषांचा देखील तेवढा पाठबळ आहे मागं की हे तुमची उमेदवारी आहे, हे तुमचं काम आहे आणि हे नक्की तुम्ही जबाबदारीने पार पडावं. आणि मी स्वतः सक्षम आहे माझ्या मतदारसंघासाठी एक ठामपणे निर्णय घ्यायला, व्यवस्थित उभा राहायला. नक्कीच ह्यात मेजर रोल साहेबांचा देखील असणार आहे, कारण काम करत असताना त्यांचं पाठबळ खूप महत्त्वाचं राहणार आहे किंवा त्यांचा अनुभव हा महत्त्वाचा राहणार आहे. पण ग्राउंड लेवलला बघताल तर ऋतुजा आणि ravish_patil ही दोघंही काम करणार आहे. त्यामुळं ॲटलिस्ट आमच्या कसबा तारळे मतदारसंघात तर असं बघायला मिळणार नाही की नुसतं पुरुष वावरतात आहेत. शंभर टक्के जी महिला उमेदवार आहे ती स्वतः तिथं हजर असणार आहे.
विकासाच्या योजना ह्या कुठेतरी फक्त कागदावर राहतात, मग त्या कागदावर न राहता ग्राउंड लेवलला उतरायला काय पद्धत अवलंबाल?
हे बघा, आधी रवीश साहेब जेव्हा उपसभापती राहिलेले आहेत तेव्हा त्यांनी जी कामं केली आहेत त्याचाच एक बिगर व्हर्जन तुम्ही जिल्हा परिषदमध्ये बघत असताय. त्यामुळं ती कामं कागदावर न राहता ऑलरेडी ग्राउंड लेवलवर आलेली आहेत. जिल्हा परिषदमध्ये फक्त आम्हाला थोडा आणि जास्त स्पेस मिळणार आहे कामं करायला आणि जास्त स्कोप येणार आहे. आणि नक्कीच म्हणजे मला असं वाटतंय, जेव्हा आपला सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, जेव्हा योजना जनतेसाठी त्यांनी एवढे छान योजना बनवलेल्या आहेत, आज मोदी सरकार असेल किंवा आज आपले मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस, सर्वसामान्यांच्या योजना आहेत सगळ्या. आणि त्यांचं तसं बघायला गेलं तर विजन असं आहे की तळागाळापर्यंत ते योजना पोचल्या पाहिजे. आणि नक्कीच मला असं वाटतं की एक सदस्य म्हणून किंवा आता उमेदवार म्हणून म्हणता येईल, होणारे जे काय सदस्य, तसं बघायला गेलं ते आमचं काम राहणार आहे की ते विकासाची गंगा ही शेवटच्या तळागाळापर्यंत पोचवावी, ती योजना त्यांच्यापर्यंत पोचावीत आणि ते काम करणार आहे. नुसतं पेपरवर नसून ते जनतेपर्यंत पोचवले जाणार आहेत.
राजकारण किंवा निवडणूक म्हटलं की टीका टिप्पणी आल्याच, मग टीका किंवा दबाव ह्याला कसं हाताळाल?
नक्कीच. तसं बघायला गेलं तर ॲटलिस्ट अजूनपर्यंत मला काय तो अनुभव आला नाही, फ्रँकली स्पीकिंग. आपल्यावर देखील असतंय, जोपर्यंत आपण खंबीर असतोय किंवा आपली कामं चांगली असतात तोपर्यंत असं मला वाटत नाही की टीका टिप्पणीचं कुठली वेळ येते. बट नक्कीच आतापर्यंत आमच्या मतदारसंघात तरी इन जनरल कुठली टीका टिप्पणी कोणावर झालेली नाहीये म्हणावं असं.
आणि जरी झाली तरी it is politics. टीका टिप्पणी कोणावर होती? ज्यांची कामं चांगली असतात त्यांच्यावर टीका टिप्पणी होती. मला असं वाटतं की एव्हरीडे लाईफमध्ये पण आपल्यावर टीका टिप्पणी हे इन जनरल पण होत असते, राजकारणात फक्त उठून दिसतंय. त्यामुळे ते let go करायचं, सोडून द्यायचं तिथल्या तिथं, आपली कामं चांगली ठेवायची. आज महत्वाचं मत हे जनसामान्याचं किंवा मतदारांचं किंवा ग्रामस्थांचं असणार आहे. त्यांची मनं जिंकणं हे आपलं काम आहे, त्यांची कामं त्यांच्या पो पर्यंत पोचवणं हे आपलं काम आहे. बाकी गोष्टी it is राजकारण, ते होत राहणार आहे, त्यामुळे जास्त लक्ष न देणं हेच एक योग्य पद्धत राहणार आहे त्याच्यावर.
आजवर तुमच्या ला- आयुष्यात असा कोणता क्षण आलाय ज्यामुळे तुम्ही इतक्या जबाबदार बनल्या आहात असं तुम्हाला वाटतं?
तसं बघायला गेलं, मी घरची मोठी मुलगी आहे, म्हणजे आमच्या माहेरी. तर ॲज it is मोठा असलं की थोडं जबाबदार माणूस असतंय. आणि माझी आई लवकर वारली, दोन हजार सोळामध्ये लग्नाआधी आई वारलेली आहे. त्यामुळं बहीण भाऊ लहान असल्यामुळं जबाबदारीने थोडं काम करण्याची वेळ पडलेली होती आज. आणि वडिलांनी देखील एक कॉन्फिडन्सनी फॅक्टरी सांभाळायची जबाबदारी दिली. अशा बऱ्याच गोष्टी होत्या, त्यामुळं इन जनरल जबाबदारी घ्यायची सवय ही चांगल्या पद्धतीने आहे. आणि ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर थंड डोक्याने गोष्टी सोडवत गेला तर सुटत जातात. खूप काय प्रेशर घेणं काय असं गरजेचं नसतंय प्रत्येक गोष्टीत. त्यामुळं जबाबदारी ही घ्यायची सवय आहे, जबाबदारी ह्या व्यवस्थित पाडायची सवय आहे आणि नक्कीच ही जबाबदारी देखील तेवढ्याच चांगल्या पद्धतीने मी पाडून दाखवणार आहे.
अ, जर तुम्ही निवडून आलात आणि तुमच्या एखाद्या कामातला अ, प्रश्न असेल, काही असेल, लोकांना आवडला नाही तुमचा एखादा निर्णय आणि तो जर बदलण्याची वेळ आली तर तुम्ही काय कराल? बदलाल की तुमच्या निर्णयावर ठाम राहाल?
जर अशी कुठली वेळ आली, नक्कीच तो काय निर्णय असणार आहे त्याच्यावर पहिलं तर मी ठाम राहणार आहे की जर तो जनतेसाठी चांगला निर्णय असणार आहे, पण जर त्या टायमिंगला म्हणजे ग्रामस्थांना ते जाणवत नसेल की ह्याचा इम्पॅक्ट आपल्यावर चांगला होऊ शकतोय, त्यांना पटवून द्यायचं जबाबदारी माझी आहे. बट नक्कीच त्यांच्या हिताचा निर्णय असेल तर मी ठाम राहणार, कारण जेव्हा ती गोष्ट पूर्ण होणार आहे तेव्हा ऑटोमॅटिकली त्यांना कळणार आहे की ते त्यांच्या हितासाठीच होती. त्यातनं त्यांची थोडी राय घेऊन किंवा त्यांची एक अनुभवाची हे घेऊन की नाही ह्यात थोडं वहिनी असा आपण बदल केला तर हे होऊ शकतोय. नक्कीच प्रत्येकाची एक गोष्ट ऐकली जाणार आहे, त्याच्यावर अभ्यास केला जाणार आहे आणि मग त्यातनं जे काय वाटल त्याच्यावर मी ठाम राहणार आहे.
निवडणूक जिंकली किंवा हरली हा पुढचा प्रश्न असेल, पण दोन्ही ठिकाणी तुमच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा कोणता असेल?
दोन्ही ठिकाणी बघायला गेलं तर मी जसं म्हणलं, जिंकली किंवा हरली हा नंतरच आहे तुम्ही म्हटला तसं, पण आता सध्या बघायला गेलं तर ग्रामीण भागात विकास हेच जास्त इम्पॉर्टंट राहिलेला आहे. आणि आज बघतीये मी लहान मुलं वगैरे देखील खूप हुशार आहेत ग्रामीण भागातले देखील, पण म्हणावे अशी सोय मिळत नाहीये त्यांना. तर नक्की मुलं आणि महिला हे काम माझं चालू राहणार आहे. आज पार्टीचं काम खूप चांगलं राहिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी हे महिला, मुलं ह्यांना प्राधान्य देण्याचं काम केलेलं आहे त्यांनी, तर शंभर टक्के त्यांच्यासाठी काम हे मी करतच राहणार आहे. जी.
पाच वर्षानंतर कसबा तारळे मतदारसंघातील लोकांनी ऋतुजा ravish_patil हे नाव ऐकता त्यांना काय वाटलं पाहिजे?
ऋतुजा ravish_patil हे नाव ऐकतात की आमचा आधारस्तंभ किंवा आमच्यासाठी ठामपणे उभा राहिलेली एखादी आमची महिला उमेदवार किंवा सदस्य हेच त्यांनी बघायला पाहिजे. जास्त काय माझी अपेक्षा नाहीये, पण नक्कीच त्यांच्यासाठी त्यांचा आधाराचा एक माणूस जिथं ते येऊन रडू शकतात, हसू शकतात किंवा बोलू शकतात, त्यांच्यासाठी मला एक मैत्रीण म्हणूनच वावरायचं आहे. आणि पुरुष मंडळीसाठी एक मोठी बहीण असेल किंवा मोठ्यांसाठी लहान बहीण असेल, शंभर टक्के तो एक फ्रेंडली स्पेस ठेवायचा आहे. आणि येत्या पाच वर्षात मला असं वाटतं की त्यांनी मला त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून आणि आमच्यासाठी ठामपणे पुढे जाऊन उभा राहणारी एक व्यक्ती म्हणून मला ओळखावं.
शेवटी आमच्या न्यूजशाहीच्या माध्यमातून जनतेला, मतदारांना काय आवाहन कराल?
मी एवढंच आवाहन करेल, मतदान दोन दिवसावर राहिलेलं आहे. सात तारखेला आपलं मतदान आहे. मी भारतीय जनता पार्टी कमळ ह्या चिन्हावर ऋतुजा ravish_patil कौलुकर निवडणूक लढवत आहे. मला एवढंच मतदारांना सांगायचं आहे की पाच वर्ष तुमचे कशी तुम्हाला हवेत हे तुम्ही ठरवायचं आहे. प्रत्येक जण येऊन आपापल्या गोष्टी तुमच्या पुढं मांडणार आहेत, जाहीरनामा मांडणार आहेत, पण मागचं काम बघून आज उमेदवाराबरोबर कुठली पार्टी उभा आहे, कुठल्या पार्टीचं काय काम आहे, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून इझिली तुम्ही कुणापर्यंत आतापर्यंत पोचत आलाय आणि इझिली कुणापर्यंत पोचू शकताय, या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून त्यांनी मतदान करावं. कारण शेवटी जे काय आहे ते त्यांच्या एका बोटातली ताकद राहणार आहे आणि जो काय निर्णय ते घेणार आहे त्याच्यावर त्यांचे पूर्ण पुढचे पाच वर्ष डिपेंड राहणार आहेत. त्यामुळे मतदारांना मी एवढंच सांगाल की तुमच्या बोटाच्या ताकदीने नक्कीच एक योग्य उमेदवार निवडा आणि आपला कसबा तारळे मतदारसंघ हे कसं आपल्याला विकसित चांगल्या पद्धतीने वाढवता येईल ह्याच्यावर आपण काम नक्कीच करूयात.
आत्ताच Rutuja_Patil यांच्याशी आपल्याला बोलताना समजते की त्या तुमच्या घरातली एक मैत्रीण, तुमच्या घरातली एक सदस्य म्हणून ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. शेवटी जनता काय कौल देते हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.